ती नाही आस त्याचा पांडुरंग दास. त्याच्या चित्तामध्ये आस ज्याच्या उरली नाही तोचा दास पांडुरंग होतो. पण त्याच्यासाठी भक्त त्या लायकीचा लागतो, कोणाचाही दास देव होतच नाही. कारण देवाचा स्वभाव आहे अंतरीची घेतो गोडी पाहे जोडी भावाची. तुम्ही आम्ही जरी बाह्यरंग पाहत असतो पण देव बाह्यरंग पाहत नाही. तुमचा आमचा संसारच बाह्यरंगावर चाललेला आहे, अंतरंग कुठं कळत आहे? एखादी वस्तू जरी बाजारात नेऊन विकायची असेल तरी तिचा बाह्यरंग दाखवल्या जाते, म्हणजे पॅकिंग भारीन माल किडका. हो, असंच झालंय. एखादी वस्तू, अहो दुनिया झुकती है झुकाने वाला. एक असं मोठं शहर होतं, शहरामध्ये सोन्याचं दुकान, आणि त्या दुकानासमोर एक गरीब घरातला मुलगा पेन विकण्यासाठी बसला. गरीब घरातला लेकरू, 5चा 1 10ला 2, 5चा 1 10ला 2. लोक याचे, लोक म्हणायचे कितीला दिला रे पेन? ते म्हणायचे साहेब 5चा 1 10ला 2. लोक म्हणायचे 10चे 3 दे. गरीबाला लईच पाडून मागतेत माणसं. हा, श्रीमंताला नाही, गरीबाला. शहरातली बाई जर आपल्या एखाद्या शेतकऱ्याकडे भाजीपाला घ्यायला आली तर 20 रुपयाची जोडी 10 रुपयाला मागितल्याशिवाय राहत नाही. पण खरंच ती बाई जर मॉलमध्ये शॉपिंग करायला गेल्यावर भाव करते का? गरीबाकडं. बाया तर लय उरफाट्या काळजाच्या. हा, एक बाई छत्रीच्या दुकानावर गेली आणि दुकानदाराला म्हणली, दुकानदार कितीला दिली हो छत्री? ते म्हणला बाई 100 रुपयाला. ती म्हणली 50 रुपयाला दे. ते म्हणला बाई 50 रुपयाला कशी येईल? जाऊ द्या म्हणला 80 रुपये द्या. नाही म्हणली 40ला दे. ते म्हणला बाई काय डोक्यावर पडली का काय तू? जाऊ द्या म्हणला 50ला म्हणतात ना, घ्या म्हणला 50ला. नाही म्हणली आता 25ला दे. त्या दुकानदाराला राग आला, ते म्हणला बाई 25 तरी कशाला देतीस, फुकट घेऊन जाय ना. म्हणली मग 2 दे. किती दे? दोन. बरं बरं झालं बाया कीर्तनाच्या तारखे तरी घेत नाहीत म्हणून, नाही तर मला तर म्हणले असत्या माऊली महाराज काय नाही आमच्या गावाकडे येताना घुलतीच आहे, तुम्ही फक्त तिथून गाडी काढून द्या, काही तुम्हाला डिझेल सुद्धा लागत नाही. लय बरं गरीबालाच पाडून मागतात माणसं. डॉक्टरला म्हणीन तितके, वकिलाला म्हणीन तितके, कीर्तनकाराला आपलं चला पुढे. पण गरीबाला पाडून मागतात ना माणसं. तसं त्या पोराला म्हणायचे कितीला दिला पेन? ते म्हणला 5चा 1 10ला 2, 10चे 3 दे, येत नाहीत म्हणला. त्या दुकानदाराला दया आली, ते म्हणला काय लेकरू रोज के पेन विकण्यासाठी बसायले, पेन काय विकत नाहीत. त्यानं त्या पोराला बोलिलो, इकडे रे बाळा, कुठला आहे तू? अमक्या अमक्या गावचा आहे. बर, शाळेत जात नाही का? जातो साहेब.
आज का गेला नाही? साहेब शाळेची फीस भरायला पैसे नाहीत. बरं, तुझे आई वडील कुठे आहेत? नाहीत साहेब, मी अनाथ आहे. पण ऐका साहेब, मी अनाथ जरी असलो तरी भीक मागून जीवन जगणार नाही, कष्ट करून जीवन जगान. बुटाची पॉलिश करून जीवन जगान, पण बूट चाटून जीवन जगणार नाही. खानदानी लेकरू आहे म्हणला मी. वा, काय गुणवान लेकरू आहे, स्वाभिमान वाटला. अरे म्हणला मग पेन का विकत नाहीत? कशा विकत्याल साहेब, 5 रुपयाला पेन विकली तर 2 रुपये उरतेत, लोक 10चे 3 मागायला लागलेत, कशा विकू तुम्हीच सांगा. ते दुकानदार म्हणला जाऊ दे, तुला पेन विकायचा आहे का? म्हणलं हो. 24 तासासाठी तुझा पेन मला दे. त्यानं पेन काढा, दुकानदाराच्या हातात दिला. व्यापारी माणसं लय हुशार असते तो. त्यानं ते पेन घेतला, त्या व्यापाऱ्यानं जमिनीवर टाकला, मातीमध्ये मळवला. वेल्वेटच्या मैरबीमध्ये ज्याच्यात ब्रासलेट गंठल ठेवल्या जातं त्याच्यामध्ये पेन ठेवला, काचामध्ये पॅक केला आणि दुकानात असा वरी दिसता ठेवला. दिसता गिरायक्याचं वर पेन पाहायचं, गिरायक्याचं वर पेन पाहायचं. मायासारखा हौशी गिरायकाला आणि ते म्हणला दुकानदार हे पेन वर का ठेवला? ते म्हणला कुठे ठेवायला का, असा तसा पेन आहे का काय ते? काय झालं? इतिहास घडला म्हणला त्या पेनमुळं. झालं काय? ते म्हणला भारत स्वतंत्र झाला त्यावेळेस लिखापडी त्या पेननं केलेली. बापरे, तुम्हाला कुठे भेटला? अरे इंग्लंडला गेलतो म्हणला मी, इंग्लंडहून आणलाय. ते म्हणला आपल्याला द्या राव तेवढा पेन. ते म्हणला नाही राव, आपण काही ऐकण्यासाठी आणला नाही. द्या राव म्हणला, जुन्या वस्तूचा संग्रह करायची मला आवड आहे, बऱ्याचशा जुन्या वस्तू संग्रहित ठेवलेल्या आहेत, त्याच्यामध्ये त्याची भर पडन, देऊन टाका. ते म्हणला नाही राव देण्यासाठी, द्या राव. ते म्हणला हे बघा मी काय विकण्यासाठी आणला नाही, मला काही विकायचं नाही, पण तुमचा लईच आग्रह जर असेल तर मी तुम्हाला पेन देतो, पण व्यवहार आहे, म्या काय पेन फुकट आणला नाही आणि मला काय त्याच्यामध्ये कमवायचं नाही. आपली मराठी भाषा लई सायलेंट आहे हा, पण धोका असते पाठीमागं. इंग्रजी भाषा अशी आहे, शब्द सायलेंट असतात, अक्षर सायलेंट असतात, उच्चारता येत नाहीत. पण आपली मराठी भाषा अशी वाक्याची वाक्य सायलेंट. एखादा दुकानदार जर तुम्हाला म्हणला ना, काय राव मला काय त्याच्यामध्ये कमवायचं नाही काय नाही, आणलेल्या भावात मी तुम्हाला द्यालो, असं जर म्हणला की याच्या पाठीमागे एक सायलेंट वाक्य, मी तुम्हाला चुना लावलेला आहे. हा, हे ठरलेलं आहे. जसं एखादा मुलगा मुलगी पाहायला गेल्याच्या नंतर मुलीची आई म्हणते, आमची मुलगी म्हणजे गरीब गाय बर का. याच्या पाठीमागे एक सायलेंट वाक्य, गाय गरीब आहे पण शिंग आहे तर तिला. <laughs> तसं ते म्हणला आणलेल्या भावात मी देतो. कितीला आणला पेन? ते म्हणला 25,000ला. यानं खिशातून 25,000 काढले, दुकानदाराच्या हातात दिले, त्यानं बी मोजून घेतले. पोराला बोलले, इकडे रे बाळा, किती फी भरायची? ते म्हणला 5,000. किती वर्षाची भरायची? ते म्हणलं एकच वर्षाची भरायची. ते म्हणलं ह्या पाय 5 वर्षाची एकदाच भरून टाक, 5 5 25. लेकराला आनंद झाला, हसत खेळत लेकरू निघून गेलं. दुकानदाराची वेळ जेवायची झाली होती, दुकानदार निघून गेला. मी तरी कशाला थांबू, मी बी निघून आलो. महादृष्टांत संपला. मला सांगा, पेन कितीचा होता? 5 रुपयाचा. विकला कितीला? 25,000ला. विकला कशामुळं? पेनचा दिखावा केल्यामुळं. दुनिया झुकती है, झुकाने वाला चाहिए. विठाला.
विठाला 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 विठाला
पण महाराज म्हणले देवाकडे असं चालत नाही गाड्या. देव कधीच बाह्य रंग पाहत नाही, देव खरा साधू आणि खरा संत पाहतो. मग संत कसा असावा? चित्ती नाही आस, त्याच्या चित्तामध्ये कसलीही आस नसू नये. हो, त्याचा पांडुरंग दास. मला वाटते माणसाची आशा संपत नाही. आणि जसं जसं वय होईन तसं तसं तर काय जास्तच आशा वाढते काय की माणसाची. काय काय म्हातारे माणसं रिकामी बाटली बी पडू देत नाहीत रस्त्याला, घरी घेऊन येते. हा, ते रिकामी बाटली बी इतके काय काय आशा काय तुला बांधून न्यायचंय का काय संग. अहो काय काय रिटायर झालेले माणसं, आता शासन रिटायर तुम्हाला कशासाठी करते? तू आता कामाचा राहिला नाहीस, उग फुकट अर्धी पगार घे आणि गपची फारी हारी करून खाय. पण काय काय माणसं रिटायर झाले किराणा दुकान टाकून बसते. अरे तुला रिटायर केलंय काय यासाठी? तू जवळच पेटलं का? हा हा, राहिलेलं आयुष्य परमार्थात घालवायचं. हा, 2 टाइम भेटायली ना, हा उरले ते हरी तुम्हा समर. हा, उग पोरं बाळा आता गपचीप द्याले तर. हा, मग आशा करायची नाही, पण हाव सुटतच नाही माणसाला. हा, सर्व सुखाची आशा जन्म गेला, क्षण एक मुक्ती यत्न नाही केला, हिंडता दिशा सिन पावला, माया वेष्टीला जीव माझा. आमच्या इथे एक जणानं बांधकाम सुरू केले. 90 वर्षाचं म्हातारं पाय थरथर कापले तर वरी पाणी टाकायला. हा, मला तिथं प्रमाण आठवलं तुकोबारायचं. तुझं ठाऊक आहे मी जाणार आणि पाया खोदुनी बांधसी घर. महाराज म्हणले अरे कळत आहे माणसाला आता मी मरणार आहे, पण हाव सुटती का? सुटती का हाव? आता मला सांगा, तुम्हाला जाताना जर 2 मूर्त्या सापडल्या, एक रामाची आणि एक रावणाची, कोणती घेताना? आ, रामाची. आपण रामाची पितळाची आणि रावणाची सोन्याची आहे.
आता कोणती घेता? हा, हे म्हणणं लय सोपं आहे. बोल बोल बोलता वाटे सोपेन करणी करिता टीर कापे. हा, इतकं सोपं नाही ते. हाव सुटत नाही काय काय माणसाला. आम्ही म्हणजे कीर्तनातच म्हणतो, तुका म्हणे ज्याची आणि सांगा ते कबड्डी. मला हजारच रुपये कमी देऊ दे, मी नाही गाडी वापस आणली तर मग मला बोला. हे म्हणणं लई सोपं आहे हो, हे कीर्तनातच राहू द्या. हा, ते कसं आहे, एक जण म्हणला मग काय संघ येणार आहे तुम्ही म्हणतात, मग काय मग कशाला मग तुम्ही कमी येतात. मी म्हणलं पैसे संघ येत नसतेत पण मरूस तर लागत असते. कस काय लागत असतेत? मी म्हणलं लागत असतेत रे. ते म्हणलं कस काय लागत असतेत? एक जण कुंभार पिंपळगावला बाजारात गेला. कुठं गेला? बाजारात. ते बाजार घेतला, बागवानाला म्हणला एक डझन केळं दे. ते पहिलाच पसारा जास्त झाल्यामुळं ते म्हणला एक डझन केळाचं वजन लय जास्त होतंय गाड्या. ते म्हणला केळं सोलून दे. कसे दे? सोलून दे. ते म्हणला नाही साहेब वैसा नाही जमता, तुला काय करायचं? म्हणला दे सोलून. सोलून घेतले ते ना, आणि नुसता केळीचा गाभाच घरी आणला. बायकोला म्हणला हे बाजार आणलाय. बायकोनं पिशवी पाहिली, ती म्हणली मा याच्या काय डोसक्यावर परिणाम झाला का काय, सगळा चिखल झाला ना. ते म्हणला, ते बायको म्हणली होय वा, आणि हे काय आणलंय? ते म्हणला डोसक्यावर परिणाम झाला का, तुला दिसेना का, आंधळी झालीस का, केळ आहेत ना ते. ती म्हणली माय असे कसे केळ? ते म्हणला केळ आहेत का नाही नीट बघ. आणि ती म्हणली याचे साल्ट कुठे आहेत? ते म्हणला साल्ट खाणार आहेस का तू? नाही साल्ट खाणार आहेस का तू? हा मग साल्ट खायचे नाहीत तर मग घरी काय आणायचे? बायको म्हणली बाईला मला नाही त्याला. बायको म्हणली बाईला केळाचे साल्ट खात नसतेत रे, पण केळं सुखरूप येण्यासाठी घरापासून आणीत असतेत. तसं पैसे संग येत नसतेत रे, पण मरूस तर पैसे लागत असतेत. विठाला.
विठाला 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 विठाला.